दिनांक 14/6/2025 रोजी रात्री 11 वाजता सुमारास सिडको नाशिक येथील शनी मंदिर व बजरंगबली मंदिर या दोन्ही मंदिरांच्या मध्ये असलेली जी मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी सदर गुन्ह्यातील आरोपी याने चप्पल घालून तिथे सिगरेट ओढत असताना काही परिसरातल्या लोकांना दिसला. त्यानुसार फिर्यादी केतन सुखदेव सानप या व्यक्तीने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की सदर इसम हा मंदिरामध्ये चप्पल घालून व सिगरेट ओढत आहे रात्री 11 वाजता दरम्यान. त्याचा CCTV footage पोलिसांनी प्राप्त केला आणि सदरची खात्री पटल्यानंतर सदर मुस्लिम व्यक्तीविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 298, 352, 351(2), धार्मिक भावना दुखावणे, शिवीगाळ करणे आणि धमकी देणे अशा प्रकारचा गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बागुल करत आहेत.